हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे आम्ही आलेलो आहे सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला. बाकीचे सगळे घरीच ठेवले मुलं, फक्त अनुष्काला सोबत घेऊन आलो आहे. अनुष्काला छो थोडीशी शॉपिंग करायची आहे. तिच्या स्कूलची बॅग खराब झाली होती, शूज पण खराब झाले होते, ते घ्यायचे आहे, त्यामुळे मग तिलाच घेऊन आलो. आणि जाता जाता जवळच सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे, तिथे दर्शनाला आलो आहे. नवरात्र पण चालू आहे आणि माझे नऊ दिवसाचे उपवास पण असतात. तर मग आता म्हटलं जवळून मंदिराच्या जवळून जायचं आहे तर आपण दर्शन पण घेऊन जाऊ. आणि घरात घट पण बसवलेला आहे.
ते चालले आता इकडं सुरेखाच्या बकरीच्या भाकरी, भेंडीची भाजी झाली. बाई आणि अक्का आली.
पट्टी खराब निघलंय आता ही बाजू दिली का नाही बाई?
देईन ना लगेच बदलून ते जाताना घेऊ आपण.
हा?
कुठं घेतलं इथं?
त्या रिक्षात बसलं प्यांच्या खाली.
हां हां हां. आता बाई आणि अक्का आलेली आहे आता, जळगाववरून जाऊन आलेले ना.
हा. ते पुरतंच कर गं बाई, आम्हाला नाही द्यावं.
अच्छा, मावस भावाचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा गेले होते भेटायला. कसं काय पेशंटचं?
म्हणजे पण आता कामालाच कोणी नाही आता उठत तसं चालत ते आणि सूज वाढली, सूज वाढली ना चालून चालून.
हां, मोडलंय का?
हा.
काय झालंय? मोडलंय डायरेक्ट?
कुत्रा आडा गेले इथं कुठं होता काय आलाय.
हां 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 हां.
पाय लई सुजेली. इथं जखम लई मोठी, पाय लई सुजेली.
हम्म.
झालं.
इकडं चालू आहे बगरीच्या भाकरी. पाचशे सुरेखाला पण, बाईला अक्काला पण उपवास आहे.
पायाचं काम अवघड आहे आता. त्याला कांदे बिलावर चालली तर कुणी माणूस नाही, बाया न्यायला कुणी नाही, आणायला कुणी नाही.
हा ना. इकडं काय चालू आहे? फोन चालू आहे काय?
हा, रविवारी आज सुट्टी आहे सगळ्यांना.
कशांचा चालू आहे फोन चालू आहे इकडं?
हा.
तर आज गॅसची शेगडी दिलेली आहे सर्व्हिसिंगसाठी, त्यामुळे मग याच्यावरती स्वयंपाक चालू आहे. आणि सकाळपासून सगळ्यांचं याच्यावरतीच केलं.
पाहुणे आले आणि गॅसचा झाला होता भडका.
मग मी ना आता आहे ना तुम्हाला त्याचे ना तुमच्या तुम्हाला त्याचे पैसे काही घ्या तुम्ही.
गॅसचा कुठून जाळ निघाला होता म्हणली?
या काय रे?
काय तर खालून जाळ निघाला होता. अरे तू ते तू तेल टाकलं असन, तेल खाले.
निघला होता का नाही बाई? मी म्हणते नाही तेल कसं काय, तेल नव्हतं, काहीच नव्हतं.
नाही नाही, खालून पडता लागता माया
हम्म.
हा.
मा नाही का तसंच झालं रेग्युलेटरचं पेटला.
आणू दीदी काय लेट आंघोळ झाली काय?
भेंडी शिजत आली होती काय अर्धी?
हा.
भाकरी बर का, तुला उपवास नाही, हात चांगले आहेस का?
अजून जेवल्या नाही का पुरी?
जेवलो आम्ही सर्व.
त्यांचं झालंय दोनदा दोनदा.
भेळ सोडा ना बरोबर, तुम्हाला काय खायचं
हे बिळ खा ना तवर, कांदा खराब होऊन जाईल.
आता जेवलं ते काय काय बेळ खायची.
त्याच्यातलं बाजू.
आधी त्यांना भूक लागली असेल तर कांदा
जाऊ दे, कांदा काढ ना.
दुपारी होईन बारे त्यांची.
दादा घे इकडे ती पिशवी. तुम्ही यायच्या आधी तर जेवले ना भांडे बाया कसं आहे?
त्यांना पहिलं आता त्यांना अगोदर जेवू द्या, फराळामध्ये होईन मिक्स मिक्स.
सकाळी नाश्ता केला.
कांदा आतमध्ये असेल ना?
तुम्ही बाजूला बसा रे मग.
ठेवला
इकडे
ठेवलं इकडं.
आतमध्ये.
मस्त बटाटा भेंडी भात भाकरी बनवलेली मस्त भगरीची भाकरी.
काय नाही बाई, आता गाडी आता जेवण करतो मग निघतो.
मी माझ्याकडे म्हणलो होतो.
अरे देवा,
<laughs>
काय?
जवळ जवळ तू अशी करते का? तसे कपडेच नाही तुला. मी मजाक मध्ये म्हणलो होतो.
हा.
चालू आहे कपड्यांचं डिस्कशन.
आता कपडे ना, कपडे घ्या हो बाबा, आता संगमनेरला काय करता?
संगमनेरला घ्या.
चौदा
चांगले नाही दाखवले.
कप्प्यात जागा नाही राहिली, मरणाचे कपडे घाल.
आणि मग कशाला घेता?
पण घ्यावंच लागेल काय
नाही नाही, मग असं करायचं, तेवढे पैसे घ्यायचे जवळ
त्यांच्या कप्प्यात
त्यांच्या कप-
ठेवायचे.
हा कपडे घ्यायचे
बाई, त्यांच्या कप्प्यात जागा नाही, पण याला घ्यायचे ना दिवाळीला.
त्याला घ्यायचे तरी
आपल्याला नाही घ्यायचे.
त्याला नाही घ्यायचे यंदा मावाने.
नाही ना, विचार झाला मग.
त्याला त्याला मला नाही घ्यायचे.
कांदे आले आणि लगेच चालल्यात, आता काही थांबल्या नाही.
सरकू वाटते
दोघींच्या नावकरणीचा एकाच ठिकाणी बसवितो आम्ही का?
हा.
डबल डबल नको करू.
चला मग, कोणला कोणला गावाला जायचं होतं?
ते पुढे मला.
हा, निघाले आता.
तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता संध्याकाळचा चहाचा टाइम झालेला आहे आणि आज गावाकडून आलेला आहे वानोळा. वानोळा नाही म्हणता येणार, पण घरून आलेले आहे आमच्या सीताफळ.
वानवा कसं आहे ना, आपल्या शेतातलं आले.
हा, आपल्या शेतातलं आलेलं आहे. सीताफळे आलेले आहे, कांदे आलेले आहे, काकडी आलेली, गवार आलेले, हिरव्या मिरच्या आलेल्या आहे, बटाटे पण दिलेले आहे मम्मीनी.
आता येते आपल्या झाडाचे.
ते आमच्या शेतातल्या झाडाचे सीताफळ आहे, मस्त छान. इकडे सुरेखाचा चहा रेडी झालेला आहे. आणि इकडे हे टप कशासाठी घेतलं? कांद्यासाठी.
ते कांद्याचे पण.
एक कांद्याची गोण पण आलेली आहे गावाकडून. तर इकडं चालू आहे चिंचेचं पाणी.
कांद्याला काय भाव चालू आहे आता?
कांद्याला चालू आहे पन्नास रुपये किलो आता.
आपले आपले संपल्यावर राहते.
आणि इकडे काकड्या पण आणलेल्या आहे, आमच्या शेतातल्या काकड्या काकड्या पण आलेल्या आहे.
आपले संपल्यावर राहते ना पन्नास रुपये चाळीस रुपये.
हम्म आता सुरेखा आडी लावती आता सीताफळाची पिकायला घालते. हे सरळ ठेव ना मॅडम.
काय जेवण दाखवून द्यायचं असतं.
सीताफळ नाही नाही ते आहे, पण सीताफळ सरळ ठेव म्हणून अशी
म्हणजे ते बरोबर म्हणतात त्या. तुम्ही काय लोट
सरळ ठेव, जास्त लोड येईन त्याच्यावर नाही तर बरं का. पहिले चहा पिऊन घे, नाही तर चहा गारवायचा तुझा.
ते थंड व्हायला ठेवलं, जास्त गरम चालत नाही मला.
तर मुलांसाठी आता भेळ, वल्ली भेळ चालू आहे इकडं आता, वल्ली भेळ. आणि इकडं चिंचेचं पाणी चालू आहे वरती गॅसवरती. सुरेखासाठी आणि माझ्यासाठी इकडे चहा चालू आहे. राहू दे तसंच ठेवायचं, ते तसंच ठेवायचं, काढायचं नाही ते, राहू दे तसंच.
गोळे पडेल आहे का पण ते पाणी
उलट ठेवता तुला माहित नाही का पिकाय?
पाणी काढायला
हो पिकायला. कांदे कशात होती?
त्याच्यामध्ये हे हे पाहिजे केवढं सीताफळ पिकवणार ते पिकायला आले.
हम्म हम्म मग आता जास्त डोळ्याचे आहे ना ते, जास्त वर ठेव बरं का.
रोज उचलायचं आणि रोज कापायचं त्याला. तुला आवडते का सीताफळ?
हम्म
हा?
मग खात जा. आणि हा आलेला आहे छोटा मेंबर आमच्याकडे. काय रे मेंबर? आणि हा नवीन मेंबर आलेला आहे आमचा.
तू रोज काय पाहते कॅलेंडर मध्ये ते?
कॅलेंडरमध्ये काय पाहतो?
महिन्यात किती?
दिवस सुट्ट्या किती, सण किती.
हो का? रोजचा तेच अभ्यास असतो का?
हॅलो.
रोज तोच असतो?
नाही, ते गटातला अभ्यास.
हो का? तर हा आलेला आहे कृष्णकांत आमच्याकडे आता.
दिवस काय दिवस किती दिवस राहिले?
हा होता आश्वीच्या शाळेत होता, कांची हिल्ला, मांची हिल्ला होता हा, मांची हिल्ला होता.
कांची मानसी.
तर तिथून आता इकडे आलेला आहे आमच्याकडे. आणि हा आहे आमच्या भावाचा मुलगा, म्हणजे सुरेखाच्या जावेचा मुलगा, पुतण्या आमचा, आमचा पुतण्या. पुतण्या ए भाऊ, कसं आहेस? बरं आहे ना? हा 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 वाटतंय कसं? गार गार वाटतंय ना? कसं वाटतंय?
काय?
अरे वा वा वा, डायलॉग आ
कालचं गाणं कोणतं होतं तुमचं? फ्लॅट साफ करताय कोणतं तरी गाणं चालू होतं दोघांचं.
कोणतं गाणं होतं? कोणतं होतं?
बाई काय प्रकार.
गाई बाई हा काय प्रकार. त्याचा डाय निक्कीचा डायलॉग घेतला तिने. तर आता सुरेखाचं झालेलं आहे सीताफळाची आडी लावून. आता एवढी मोठी सीताफळाची आता पिकायला घातलेले
यांची टाकायला काय पडेल
घासतात ते. तर आता इकडे कांद्यासाठी घेतलेला आहे टप दुसरा. कांदे निवडून द्यायचे.
हा मग निवडून द्यायला असतं तरी निवडून द्या.
तर सुरेखाने आता लावलेली छानपैकी आडी.
त्याला घाम आला पाहिजे, घाम तरच ते करत.
हा का? या अगोदर सीताफळाची आडी लावली होती कधी?
हे माझ्या मम्मीला लई सीताफळ आवडत.
मग पार्सल देऊ ना त्यांना, कुरिअरने पाठवायचे का?
कुरिअर नाही, तिथे एखादं गाड्या ना त्याच्यावर नाही एवढं तर त्याला हेच भरावं लागेल.
पैसे बस बस बस, लय नको आता कुरिअर लावू त्याला, बस.
नाही तुम्ही लई कसे लागायचे.
तर त्याच्यावरती एक कपडा टाकला म्हणजे पिकले. तर चला आता कांद्याची बॅग घ्या.
उपवास संपतो तुमची ना.
नाही तर उपवास संपून जायचा ना मग. दसरा कोण वारी? शनिवारी दसरा आहे. मग
शनिवारी दसरा आहे, आम्हाला जत्राला जायचंय.
जत्राला जायचंय आम्हाला दसऱ्याच्या. ज
यांना आधी कापून देते कांदा कांदा भिजवला.
पहिला कांदा दे टाकून याच्यात.
मग त्याच्यात काय ठेवायचं पाहिजे, खाली लावून गेली बरी.
हम्म. वा वा, बघा कांदा आमचा गावचा गावडा गावरान कांदा आहे आपला, आहे ना? मस्त कांदे, एकदम गावरान कांदे आणलेले. ताईला द्यायचे बरं का अर्धे याच्यातले.
मम्मी कुठं म्हणते खायचे, मला खायचे तरी तसे मला पाच सहा दिवस कांदेच नाही खायचे तर मी जामताला जाईन मग नाही काय माहिती.
<laughs> हम्म. परत एक पिशवी भरून आणू आपण कांदा, नाही का?
काय जायचे मग पिशवीतच ठेवायचे काय वाटायचे डबल डबल कुठं.
जाऊ दे.
उद्या नेऊन द्यायचे लगेच.
हम्म.
काय ठेवायचं?
ताईला आता थोडे कांदे नेऊन देऊ उद्या.
आणि काय तर द्यायचंय.
तर आता रेडी झालेला आहे चिंचेचं पाणी आणि आता मुलांना वल्ली वेळ. आता सुरेखा इकडे कांदा कापू राहिली.
एक डिश डिश द्या ना.
तर आज बनवलेली मस्त खीर बनवलेली, अनुला खीर खाऊ वाटली होती. इकडे बनवलेले गवारीच्या शेंगा मस्त छानपैकी.
शिर शिरखुर्मा खाऊ वाटला होता तिला.
अनुला शिरखुर्मा खाऊ वाटला. इकडे सुरेखासाठी बटाटा बनवायचा आहे
हा.
आणि बा याच्या बकरीच्या भाकरी, आम आमच्यासाठी बाजरीच्या भाकरी.
ते बटाटा पण अनुष्कासाठीच, तिला गवार नाही खायची ना.
हा का? हम्म. सुरेखाने खूप छान तूप बनवलेलं आहे, गावरान तूप, एकदम पिवळं पिवळं आहे ना, घरगुती तूप आहे.
मी काय शोधू राहिले? हा ना.
हम्म. तर मस्त झालेली छानपैकी खीर. तर काय साखर
शक्कर डालने का उसमें.
खीर मस्त शिजू राहिली. इकडं आता शेंगा पण शिजत आलेल्या आहेत आणि मस्तपैकी हिरवी मिरची वरून हळदच टाकली नाही आज मी शेंगाला, है ना.
शिजल्या असेल बटाटा त्याच्यात. हळद नाही टाकली का?
<laughs> हळदी डाला नहीं मैंने, थोडीशी हळदी डालना पडेगा.
हौसानं केला पती आणि त्याला फुटली रगत किती.
हौसाने केला पती त्याला फुटली रगत पिती, अशी बायकोने हाणलाय टोमणा मला. भाजी केली लय हौसा नाही, पण त्याला हळदी टाकली नाही. असे ते नवरदेव यांचे सुरकाचे. आता मस्त वरून हळद टाकली तर त्याला फुटली रगत पिती नाही. आताशी आलाय त्याला कलर. आणि
पोरांनी कमीत कमी खाल्लं तर पाहिजे पाहू वातावरण.
सुरका म्हणती काय माझा नवरा म्हणतो मी लय करतो काम आणि कामाचा तर पत्ताच नाही.